राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे आयोजित राज्यातील विद्यापीठातील राज्यशास्त्र व लोकप्रशासन या विषयावर अभ्यास करणाऱ्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी महाराष्ट्र विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशन काळात संसदीय अभ्यास वर्गाचे आयोजन केले जाते. या पन्नासाव्या सुवर्णमहोत्सवी संसदीय अभ्यास वर्गात संसदीय कार्यप्रणाली व लोकशाही संवर्धनासाठी युवक चळवळीचे योगदान या विषयावर आमदार प्रणितीताई शिंदे यांनी मार्गदर्शन केले. नागपूर येथे होणाऱ्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या कालावधीत राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या विद्यमाने सन एकोणीसशे बावन्न पासून दरवर्षी राज्यशास्त्र व लोकप्रशासन या विषयांचा अभ्यास करणाऱ्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी संसदीय कार्यप्रणाली व प्रथा या विषयांबाबत एक संसदीय अभ्यासवर्ग आयोजित करण्यात येतो. या अभ्यास वर्गाच्या माध्यमातून संसदीय शासन प्रणालीची विद्यार्थ्यांना जवळून ओळख करून दिली जाते. या मंडळामध्ये विकसित तसेच अविकसित राष्ट्रे, विविध धर्म, भाषा, विभिन्न संस्कृती असलेली राष्ट्रे सभासद आहेत. ही संस्था म्हणजे शांतता व समृद्धी, प्रतिष्ठा, समता, व्यक्ती स्वातंत्र्य, कायदा व सुव्यवस्था तसेच प्रत्येक राष्ट्राच्या समाज जीवनात आवश्यक असलेल्या निष्ठा इत्यादी बाबतीत सर्व राष्ट्रांना एकत्रित बांधून ठेवणारा महत्त्वाचा दुवा आहे.